नमस्कार मुलांनो, बघा आपण पाठीमागच्या लेक्चरला शास्त्रीय संशोधन हा चॅप्टर बघितला. याच्यामध्ये संशोधनाचे प्रकार बघितले, त्याचप्रमाणे संशोधनाच्या संकल्पना आणि संकल्पना आणि संशोधनाची ध्येय कोणकोणती आहे, त्याचप्रमाणे संशोधक संशोधन करत असताना त्या व्यक्तीला कोणकोणत्या गोष्टींचं योगदान मिळत असतं संशोधन करताना, हे सर्व बघितलं. त्यानंतर आपण सेकंड चॅप्टर बघणार आहोत, परिवर्ते, रचना, संशोधन समस्या आणि अभ्युपगम. बघा याच्यामध्ये परिवर्ते म्हणजे काय, परिवर्त्याचे प्रकार, संशोधन समस्या किंवा समस्या कशी निर्माण होते आणि अभ्युपगम म्हणजे काय हे आपण बघणार आहोत. बघा, जेव्हा संशोधन करता संशोधनाला सुरुवात करीत असताना सर्वसामान्य किंवा सर्वप्रथम एका सामान्य विषयाची निवड करीत असतो आणि सुरुवातीला या विषयासंबंधी फारशी माहिती त्याला नसते. जो विषय तिने निवडलेला असेल त्याची माहिती तिला नसते, पण त्या विषयासंबंधी जाणून घेण्याची, त्याविषयी ज्ञान मिळवण्याची इच्छा त्या संशोधनकर्त्यामध्ये निर्माण होत असते. सभोवतालच्या सामाजिक परिस्थितीचा विचार करून संशोधक आपल्या संशोधन विषयाची निवड करत असतो. त्याच्या या विषय निवडीवर त्याच्या स्वतःच्या मूल्यांचा देखील प्रभाव तिथे पडत असतो. समाजामध्ये कोणत्या गोष्टीला महत्त्व, प्राधान्य दिले जाते याची दक्षता संशोधन करणाऱ्या व्यक्ती किंवा संशोधन करणारी व्यक्ती घेत असते आणि त्याच विषयाची ती निवड तिथे करत असते. सपोज बघा, एखाद्या व्यक्तीला बालगुन्हेगारी का वाढते याच्यावर जर संशोधन करायचं असेल आणि ही एक सामाजिक समस्या आहे, आपण बघणार आहोत समस्येचा उगम कुठून होतो, पॉईंट आहे या चॅप्टरमध्ये, तेव्हा बघू. संशोधकाने संशोधनासाठी निवडलेला विषय किंवा समस्या ही सामान्य असू शकते, कारण का सामान्य जीवनातील या समस्या असतात, मात्र संशोधकाला त्या विषयातील ज्ञान संपादित करण्याची किंवा मिळवण्याची इच्छा निर्माण झालेली असते. विषयाच्या अथवा समस्येच्या निवडीबरोबरच संशोधनात संकल्पना व सैद्धांतिक संकल्पनांनाही खूप महत्त्व आहे. आपण बघणार आहोत दुसरा पॉईंट आहे दोन पॉईंट दोन, संकल्पना व सैद्धांतिक संकल्पना. संकल्पनांच्या आधारावर एखाद्या शास्त्राचा विकास अवलंबून असतो. बघा, कन्सेप्ट, जर एखादी कन्सेप्ट किंवा व्याख्या खूप व्यवस्थित असेल तर आपल्याला लवकर समजतं की या चॅप्टरमध्ये काय आहे किंवा त्या शब्दाचा अर्थ लगेच समजतो. त्याचबरोबर त्या क्षेत्रात विविध संकल्पना आढळून येतात. या संकल्पना परिवर्तनीय असतात किंवा त्या बदलणाऱ्या असतात. या संकल्पना निरीक्षण व अनुभवावर आधारित असतात. संशोधनातील सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे अभ्युपगम होय, कारण संशोधनाच्या निवडी विषयाची निवड केल्यानंतर त्या विषयाशी संबंधित काही अनुमान काढले जातात, त्यास अभ्युपगम असे म्हणतात. हे हायपोथेसिस विधानाच्या स्वरूपात मांडले जातात. या प्रकरणामध्ये आपण बघणार आहोत हायपोथेसिस, समस्येचा उगम कुठून होतो, सैद्धांतिक किंवा संकल्पना म्हणजे काय आणि परिवर्त्याचे वेगवेगळे प्रकार कोणते आहे, हे सर्व आपण या चॅप्टरमध्ये बघणार आहोत. बघा, परिवर्ते, परिवर्त्याचे प्रकार, संशोधन समस्या किंवा समस्येचा उगम कुठून होतो आणि अभ्युपगम म्हणजे काय, हायपोथेसिस. बघा, एखादी व्यक्ती जर संशोधनाला सुरुवात करते, समस्या मांडते आणि नंतर गृहीतके मांडलेली असतात आणि ही काय असतात, तात्पुरत्या स्वरूपाची असतात ही गृहीतके आणि त्याच आधारावर संशोधन तिथे पूर्ण होत असतं, त्याला अभ्युपगम असे म्हणतात. आपण या सेकंड चॅप्टरमध्ये हे सर्व बघणार आहोत. बघा, त्याच्यामध्ये संशोधन करताना व्हेरिएबल, परिवर्ते, परिवर्त्यांचा आधार घेऊन संशोधन तिथं केलं जातं. डाटा किंवा माहिती गोळा केली जाते आणि त्यावर संशोधन केलेलं असतं. आपण पहिलं पॉईंट बघणार आहोत दोन पॉईंट एक, परिवर्ते, परिवर्त्याची व्याख्या, त्याचा अर्थ आणि त्याचे प्रकार, हे पहिल्या पॉईंटमध्ये बघणार आहोत. बघा, परिवर्ते हे परिवर्ते हे संख्यात्मक स्वरूपाचे असतात किंवा सक्रिय, स्वतंत्र, अवलंबी अशा प्रकारचे परिवर्ते असतात. परिवर्ते म्हणजे जिला संख्यात्मक मूल्य देता येईल अशी संज्ञा होय. बघा, व्याख्या दिलेली परिवर्त्याची की परिवर्ते म्हणजे जिला संख्यात्मक मूल्य देता येते अशी संज्ञा होय. संख्यात्मक मूल्य, सपोज बघा, साखर पाच किलो आहे किंवा दहा किलो आहे, पण आपण म्हणू शकत नाही द्राक्ष, द्राक्षाचा गुण काय आहे, ते गोड आहे. पण साखर आपण सांगू शकतो ती गोड आहे, पण तिला संख्यात्मक जेव्हा मूल्य दिलं जातं त्याला संज्ञा किंवा परिवर्ते असे म्हणतात. पुढे आपण बघणार आहोत परिवर्त्याचा अर्थ. परिवर्ते हा विविध संख्यात्मक मूल्य धारण करणारा एक घटक आहे. सपोज उंची, लांबी, वजन या संज्ञांचे संख्यात्मक मापन करता येते. सपोज बघा, एक्स वाय झेड व्यक्ती आहे, तिची उंची सहा फूट असेल, लांबी, वजन साठ किंवा सत्तर किलो वजन असेल, याचे संख्यात्मक मापन केलेलं असतं. त्यामुळे परिवर्ते म्हणजे जिला संख्यात्मक मूल्य देता येते अशी संज्ञा होय. पूर्णांकात किंवा अपूर्णांकात ते माप सांगता येते. काही परिवर्ते हे अपूर्णांकात असू शकतात. बघा, काही स्त्रिया किंवा पुरुष, मुले यांची संख्या जर सांगायला सांगायची असेल तर ती अपूर्णांकात सुद्धा असू शकते. त्याचे मापन पूर्णांकातच केले जाते. म्हणजेच विविध मूल्ये धारण करू शकेल असा घटक म्हणजे परिवर्ते होय. काही परिवर्ते असे असतात की त्यांना फक्त दोनच मूल्ये देता येतात. जिवंत व्यक्ती, मृत व्यक्ती, पुरुष, स्त्री, उद्योगी, बेकार, बेरोजगार अशा घटकांचे मापन दोनच मूल्यांमध्ये करता येते आणि या परिवर्त्यांना द्विभाजक परिवर्ते असे म्हणतात. काही परिवर्त्यांना मात्र दोनपेक्षा अधिक मूल्ये देता येतात, जसे की धार्मिक समूह. बघा, धार्मिक समूह असतील किंवा विविध राष्ट्रांचे नागरिक असतील किंवा भाषिक समूह असतील, मराठी, इंग्रजी, हिंदी, अशा परे अशा प्रकारे परिवर्त्यांना अनेक मूल्य देता येतात, त्यांना बहुभाजक परिवर्ते असे म्हणतात. बघा, आपण बघितलं, व्याख्या बघितली, त्याचा अर्थ. त्यानंतर आपण बघू परिवर्त्याचे प्रकार. परिवर्त्याचे भरपूर प्रकार आहेत. त्यामध्ये वेगवेगळे प्रकार दिलेले आहे. स्वतंत्र आणि अवलंबी परिवर्ते, यामध्ये सक्रिय आणि गुणविशेष परिवर्ते, त्यानंतर नियामक परिवर्ते, दुसरा आहे संबंधित किंवा असंबंधित परिवर्ते. बघा, यामध्ये कार्यसंबंधित, प्रयुक्त संबंधित, परिस्थिती संदर्भ संबंधित आणि अनुक्रम संबंधित असे परिवर्त्याचे प्रकार आहे. त्यानंतर तिसरा आहे गुणात्मक आणि परिणामात्मक परिवर्ते, यामध्ये सलग परिवर्ते आणि विलग परिवर्ते असे परिवर्त्याचे प्रकार आहे. आपण जेव्हा पुढचं लेक्चर घेऊ तेव्हा या परिवर्त्यांविषयी मी स्पष्ट करणार आहे. हे परिवर्त्याचे प्रकार. पहिला जो प्रकार आहे बघा, स्वतंत्र आणि अवलंबी, त्याचे दोन प्रकार पडतात. त्यानंतर दुसरा आहे असंबंधित आणि संबंधित परिवर्ते, गुणात्मक आणि परिणामात्मक परिवर्ते. हे आपण पुढच्या लेक्चरला बघणार आहोत याचे प्रकार. लेक्चर आपलं संपलेलं आहे.